MAHARASHTRA चे कुलदैवत देवी दाक्षायणीचा लासूरगाव येथील भक्तांनी व्हिडिओ बनवून सोशल मीडियावर पोस्ट केला. या पोस्टला विदेशी झेंडे तसेच विविध चिन्ह टाकून हिंदू धर्माच्या भावना दुखावल्याप्रकरणी शिल्लेगाव पोलीस ठाण्यात या व्यक्तींविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला आहे.
शिल्लेगाव पोलीस स्टेशनमध्ये गुन्हा दाखल करण्याचा संदर्भ असा की Sambhajinagar जिल्ह्याचे कुलदैवत श्रीदेवी दाक्षायणी या मातेचा एक व्हिडिओ बनवून आम्ही Instagramवर पोस्ट केला. पोस्ट केल्याच्या नंतर रात्री सुमारे साडेआठच्या टायमाला गंगापूर तालुक्यातील एक व्यक्ती व्यक्ती म्हणल्यापेक्षा एक पोरगा हमजा बागवान याने त्याच्यावर घाणेरडे कमेंट करून आणि विदेशी झेंडे त्याच्यावर कमेंटमध्ये टाकून विटंबना करण्यात आली. तर त्याच्यामुळं आम्ही बजरंग दलाच्या संघटनेच्या वतीनं त्याच्यावर शिल्लेगाव पोलीस स्टेशनमध्ये कायदेशीर गुन्हा दाखल करण्यात आला. पण आमची प्रशासनाला प्रशासनाला विनंती आहे की त्याच्यावर दंडात्मक ती कारवाई करण्यात यावी व याच्यानंतर असे अनुचित प्रकार घडण्यात यावे नाही. जर असं काही घडण्यात आलं याच्यानंतर तर त्याला जबाबदार प्रशासन राहील किंवा जे लोक करणारे तो स्वतः व्यक्ती त्याला जिम्मेदार राहील. याच्यानंतर असं घडावं नाही ही प्रशासनाला आमची कळकळीची विनंती, कारण की आमच्या
दहा दोन हजार चोवीस रोजी काही समाजकंटकानं श्री क्षेत्र लासूरगाव येथील व लासूरगाव देवी भाविक भक्तांना पोस्ट सोडल्या होत्या आणि त्याच्यामध्ये गंगापूर तालुका येथील एक अज्ञान व्यक्ती, त्याचं नाव बागवान, हाफिज बागवान, हा हमजा बागवान असा आहे.
हमजा बागवान,
त्या व्यक्तीनं हिंदू धर्माच्या भावना दुखावल्या व त्यानंतर त्या पोस्टवर असील व वीर देशद्रोही झेंड्याचे लॉगो टाकण्यात आले. त्यासाठी आम्ही त्या हमीज बागवान ह्या व्यक्तीचा जाहीर निषेध करतो व प्रशासनाला ही कळकळून विनंती करतो की याची दखल घेऊन त्या हरामखोराला दंडात्मक कायद्यानं व कायद्याच्या स्वरूपानं चांगल्या पद्धतीचं त्या व्यक्तीचं पायबंद करण्यात यावे ही शासनाला परिपूर्ण विनंती व येथील.
प्रतिनिधी Ramesh Netke, N T V news Marathi, Chhatrapati Sambhajinagar.